हाय, हॅलो, नमस्ते. Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर हा आहे city palace vlog part 2. तर चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे पॅलेसचा मेन दरवाजा, मुख्य दरवाजा किंवा महादरवाजा म्हणतो आपण. तर हा इथे बघा, आपल्याकडे कसे दरवाजाला खिळे वगैरे असतात, तर तशाच पद्धतीचं इथे आहे.
आहे असे आहेत. तसं आपल्याकडचं नाहीत राहिले अजून म्हणजे.
आणि हा खूपच मोठा आणि मजबूत दरवाजा आहे, तेव्हाचाच आहे हा पण दरवाजा. तर चला आता कालच्या पार्टमध्ये आपण अर्धा पॅलेस तर बघून झाला होता, आता हे पुढे कंटिन्यू करूया.
हात नाही लावायचा.
तर पार्ट्स थोडेसे इकडे इकडे होऊ शकतात, कारण दोन मोबाईलवर आम्ही ब्लॉग शूट केलं, एक काही क्लिप्स फौजींच्या मोबाईलवर, काही क्लिप्स माझ्या मोबाईलवर असं झालं होतं.
आधी आधी
तर त्यामुळे थोडंसं त्याबद्दल सॉरी. तर जसं सिक्वेन्समध्ये म्हणजे जसं येतील तसं मी हे यामध्ये ॲड करत जाते.
ये त्याला की
आणि व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि इन्फॉर्मेटिव्हसुद्धा, तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
माइंड your head जे की जरुरी आहे. बघितलं काय कशा आहेत त्या कड्या बिड्या.
लेडीज रास्ते वक्त यहाँ से देखा करती थी, पर्दे की वजह से लेडीज नीचे देखी जाती थी।
असं का केलंय सिटी इकडे की आयुष रे? आता जर पुढं पळून गेला तर मी कुठं नाही येणार, दे ना ठेव.
डरा हुआ है वहां बैठ के।
तर इथलं ना सगळं हा जो पॅलेस आहे तो पूर्ण मार्बलमध्ये आहे आणि जास्त मिरर वर्क आहे आणि म्हणजे काचेचा जास्त वापर केला आहे आणि मार्बलमधला आहे.
महाराणीच आहे.
त्यामुळे हा व्ह्यू जो आहे ना खतरनाक व्ह्यू आहे आणि खूप जास्त पुढे पण छान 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 मस्तपैकी तुम्हाला बघायला मिळणार आहेत वस्तू किंवा जे महाराणा प्रताप यांच्यानंतर बाकी वंशजांचे सगळ्यांचे रूम्स आहेत त्यांचे, म्हणजे त्या तेव्हाचा हा झोपाळा आहे, परत ते बैठक आहे इथे. तर खूप छान छान आहे आणि सगळं डिटेलमध्ये या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून.
बघ की बाळा, इथून इथून दिसतंय की.
ते हॉटेल असेल, हॉटेलवर कसं आहे बघितलं का स्विमिंग पूल हा ना?
पुढे स्विमिंग पूल, पुढे स्विमिंग पूल.
ते काय इथून दिसतंय.
ते हॉटेल खायचं आणि ते मामा, मी जाऊन बघणार आहे.
फूड सेंटर. जे जे छोटस ते दिसतंय ना, तिथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
अरे वर का लिफ्ट वर का खाली जायचं?
खाली कशाला जायचं?
हा.
बघितल्या बघायच्या आधी जायचं खाली. कसल्या मोठ्या पायऱ्या आहेत बघ.
यहाँ लगाओ बना गया है। ये दो पत्थर का दीवार है, ये मामू बनाने का है। ये लिफ्ट इधर, ये पत्थर की दीवार है, इसकी कॉपी ये रही जहाँ से आप देख रहे हो। ये देखो, हाँ ये देखो, इसकी कॉपी ये रही, लकड़ी सेम इसकी कॉपी है।
पत्थरच आहे ती, पत्थरच आहे बाळा, पत्थरची दिवार आहे.
खुलतंय.
काढतं दरवाजा ना.
पत्थरच आहे ते.
खुलतंय, हे पण खुलतंय.
ये बाळा. ते तेव्हाच्या चेअर्स असतील का? ते तेव्हाच्या असेल का चेअर्स? हा.
हे महाराणा जगतसिंग यांचं म्हणजे रूम आहे हे.
ते गेलं तिकडे मागं.
हे ते इथे राहायचे. तर त्यांचा ना बहुतेक पायाला काहीतरी म्हणजे फ्रॅक्चर वगैरे झालं होतं, त्यामुळे ते व्हीलचेअरवर असायचे.
त्यांचा रेसिडेन्शियल एरिया आहे तो.
त्यामुळे त्यांची जी व्हीलचेअर होती तेव्हाची, त्यांचा बेड वगैरे सगळं इथंच आहे.
तिथं राहायचे ते. ओके, त्यांची बेड ते आहे ना, ते टेबल, हे त्यांची चेअर हा असलीमध्ये हो तेव्हाच आहे सगळं.
आणि यांना असं म्हटलं जातं जग मंदिर किंवा जे आता पिचोला लेकमध्ये जो लेक पॅलेस आहे ना, तो यांनी बनवला होता. तर म्हणूनच मग त्याला नाव दिलं होतं जगमंदिर किंवा जगमहल. त्यांचं ते समर वॅकेशनसाठी म्हणजे समरमध्ये ते तिथं राहायचे महाराणा जे जे म्हणजे त्यांच्या त्यांच्या काळामध्ये ते सगळेच.
जगत सिंगजींचा हो कर आर्टिस्ट गोवर्धन. <laughs>
तर इथे त्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. इथे टॉयलेट पण आहे तिथे, म्हणजे त्या काळातलं, तर जे की तुम्हाला आत्ता थोडंसं दाखवलं होतं मी आधी. तर इथे सगळ्या चांदीच्या वस्तू आहेत बघा. तर चांदीच्या ज्या पण ते वस्तू वापरायचे ते सगळं इथे आहे.
तो बघण्यासारखं आणि दाखवण्यासारखं आहे ना.
आणि हे एक मूर्ती टाईप आहे छोटीशी. तर त्यांचं जे काय म्हणतात त्याला चिन्ह किंवा काय काय मला नाही नाव नाही माहिती.
हे काय आहे? वजन काटा.
तर इथे आहे वजन काटा जो पहिला वापरात यायचा. तर पहिलाचे नाही का राजे महाराजे आपल्या स्वतःच्या वजनावर एवढं वस्तू किंवा नाण्यांचं दान करायचे, तर तशा टाईपमध्ये जे ते वजन करण्यासाठी ते वजन काटे आहे तिथे. आणि हा बघा हा पॅलेस पहिला म्हणजे आधी
त्याला कलर वगैरे केलंय ना ते, पण मेन तसंच आहे ना, फक्त त्याला कलर वगैरे केलंय आणि म्हणजे ठीकठाक केलंय.
याचं रिनोव्हेशन करायच्या आधीचा हा फोटो बघू शकता आणि नंतरचा हा फोटो आहे सिटी पॅलेसचा.
पहिलाचा दरवाजा.
आणि हे बघा सगळं मिरर वर्क आहे. ते पिकॉक बनवले, मोराचं ना खूप छान डिझाईन मध्ये बनवले मिररमध्ये सगळं.
रागडी पहिलाचे पंखे कसे होते.
त्यांचं स्वतःच जे राहते तिथं पण पॅलेस तो कसला ठेवला असेल त्यांनी.
मग
तर इथे चूल आहे बघा आणि चुलीवर ही बहुतेक लोखंडी भांडी आहेत, तवा आहे आणि इथे बघू शकता तुम्ही धूर जाण्यासाठी याची सिस्टीम केलेली आहे.
लोह इंजिनियरच आहे ते.
तर आता कसं आपण गॅसवरती चिमणी वगैरे बसवतो, तर तसे ते चुलीला ते असतं, अशा पद्धतीचं पूर्वीच्या काळी असायचं.
कसं आहे हा? ते पण जुन्या पद्धतीचंच आहे हा.
तर इथे भांडी आहेत.
ये सीली जे आहे.
तर हे ना त्यांचं तेव्हाच्या काळातलं किचन आहे. इथे बघा जाती वगैरे आहेत सगळे आणि दळण्यासाठी पहिलाचं तर म्हणजे बायका दळून म्हणजे जात्यावर दळूनच बनवायच्या भाकरी रोटी काय असेल ते. तर इथे सगळे हे किचनचा भाग आहे. इथे ना पाठीमागं थोडंसं काम चालू आहे आणि इथे पण भांडी आहेत पैलाची, पितळेची, तांब्याची सगळी आणि व्यवस्थित त्यांनी म्हणजे ठेवलेली आहेत बऱ्यापैकी जुनी स्टोअर करून ठेवलेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि इथे पण एक कुणाच तर कक्ष आहे, बघूया आता कुणाचा आहे.
छोट्या छोट्या मूर्ती आहेत.
आणि इथे म्हणजे इथे पण समोर मला वाटतं खेळणी आहेत, तर नक्की सांगता येणार नाही, म्हणजे छोटी छोटी ते खेळणी आहेत की शोभेच्या वस्तू आहेत.
छोट्या छोट्या मूर्ती आहेत का खेळणी आहे ती पोरांची.
तर हा एक आता मगाशी म्हटलं तसं हा पण एक कुणाची तर रूमच आहे, महाराणांची कुठल्या तरी. तर बघूया डिटेलमध्ये इथे असेलच माहिती. तर इथे छोटंसं हे बेड आहे, चेअर आहे आणि त्याच्यानंतर फॅन, पहिल्याच्या काळी असे फॅन असायचे बघा.
हा हा
तर इथे पण थोडंसं पुढं आल्यानंतर इथे थोडीशी भांडी आहेत पहिलाची. तर
पण ते छोट्या दिवा हे करण्याचं पण कारण आहे ना. पहिलाचे भांडे आहेत सगळे.
हा बघा बंब आहे इथे, म्हणजे पाणी गरम करायचा, पूर्वीच्या काळी असेच बंब वापरायचे.
बॉक्स आहे.
आणि ह्या पेट्या आहेत इथे बघा, ड्रेसेस राजस्थानी आहेत सगळे. तर अगोदर आधी म्हणजे तेव्हा अलमारी वगैरे नसायची, तेव्हा पेटीमध्येच सगळे कपडे वगैरे स्टोअर केली जायची, ठेवायचे सगळे. तर हे आहे ते तेव्हाचच आहेत सगळं हे आणि खूप छान पद्धतीने मांडलेलं आहे इथं, म्हणजे पॅक केले आणि वरून काच आहे, त्यामुळे सेफ्टी आहे, ते व्यवस्थित ठेवलेलं आहे सगळं.
तरी पेटा असायच्या अगोदर.
तर इथे पण ना ती पण कोणाचं तर रूमच आहे बहुतेक, कुठल्या तरी राणीची असेल.
आपल्याकडं कसं ते सारीपाट होतं तशा टाईपमध्ये आहे ना ते. सारीपाट असायचं पहिला तशा टाईपमध्ये ना.
आणि हे आहे सारीपाट आपल्याकडे असतं ना.
गेम आहे,
हां, गेम आहे, डायस गेम.
गेम आहे.
हे काय कार्ड्स आहेत बा, कार्डवाली गेम आहे ती, कार्डवाली गेम आहे बे. तू पण मराठी आहे का? कुठले? अच्छा, हां, हे पण तेच आहे बाळा. कवड्यांचं हे खेळायचे.
ये
आर्मर
रानी आराम किया उस पर लगा दिया एक मच्छरदानी, लेकिन तो मच्छर नहीं काट सकती।
महिला योद्धा असायच्या त्यांच्यासाठी आहे. अच्छा,
अभी सेटअप किया हमने 4 महीने पहले सर, ये सब नए काम किए 4 महीने पहले। आप लोगों को दिखाने के लिए सर। सर मैम बस आना है, गाइड छोटा है।
तर हे ते सांगत होते कोच की आत्ता बनवलंय 4 महिन्याच्या आधी, 4 महिन्यापूर्वी हे आत्ता बनवलंय.
काय? हां हां.
ही पहिलाची जशी म्हणजे बसायची ती म्हणजे राजे राणी असं.
दाखवायचं
मग चला बघायचंच आहे बाळा सगळं. Mind your head, mind your head.
त्यानंतर खायचं बघ. आम्हाला तर झुकायलाच नाही लागत आहे.
दरबारचा आहे, दरबारचा भाग आहे हा.
असं वाटतं जावं आणि झोपावं.
हट चल, पोरगा दमला असेल आमचं बारकं. मग काय चालून चालून.
थोड़ा सा आगे बढ़ सर एक आपस में जुड़ी हुई एक दूसरे से। सर ये इस बारे में आप सुना है आपने इसके बारे में?
एक मिनिट.
सुना आपने इसके बारे में? सर 3 नाम है। फर्स्ट बोलते हैं सज्जनगढ़, सेकंड नाम है मानसून पैलेस, थर्ड नाम है सनसेट पैलेस। सब ऊपर चला गया तो आपको नीचे आने का मन नहीं करेगा सर। 1559 तक बना सिर्फ इतना ही।
तर इथे ना एक गाईड आहे, ते palace कसा बनला म्हणजे City palace कसा बनला हे सांगतायत.
पर सर जब बनता हुआ जब आगे बढ़ा तो फिर आ गया पहाड़। अपना और जब हिल आ गया सर तो काटा नहीं इसको।
त्याचं स्ट्रक्चर आणि म्हणजे कधी किती काळात काय काय बनलं ते, कधी कधी
हाँ sir, वहां तो धीरे
17th century,
काय काय बनलं ते सांगत होते ते.
धीरे लेवल बराबर है, वहां बराबर चल रहा है, पूरा लेवल बराबर चलता है।
16th सेंचुरीमध्ये स्टार्ट झाले काम.
फिर जैसे जैसे बनते बनता आगे आए तो फिर आ गया पहाड़। जब पहाड़ आ गया मैम तो उसको काटा नहीं, पूरा किया उसको कवर। अब कैसे कवर किया सर? वो देखिए चला गया इसके अंदर।
हो, 18th century.
अब वो हिल का है हमको दिखता भी नहीं सर, वो चला गया पूरा उसके अंदर। और नेक्स्ट राजाओं ने इसी के टॉप पर पेड़ लगाए चौथी मंजिल पर, जब फोटो क्लिक किया था वो गया था सर जैसे रोड गया सीधा उस हिल के अंदर मैम।
Wow, म्हणजे 16th सेंचुरीमध्ये.
तो मैम आते आपको वहां देखिए हिल भी बच गया, स्विमिंग पूल भी बन गया और ये गार्डन बन गया। तो मैम अब हम लोगों ने यहाँ से लेकर यहाँ तक पूरा प्लेस हमने घूम लिया है। ये वाला पार्ट घूमना भी हमको बाकी है और उधर जाना भी हमको नो एंट्रेंस है, जो के दोनों केस में आ गए। ये सब थे राजाओं के सर्वेंट्स क्वार्टर रूम्स सभी, ये सभी नीचे ये घूमना भी हमको बाकी है और उधर जाना भी हमको नो एंट्री है, जब के दो होटल्स और घर आ गया। सर पैलेस स्टार्ट हुआ था हमारा 1559 और फिनिश किया 1930, तो बनने में लगा पूरे 4।
ये दिखाएंगे, ये दिखाएंगे, ये दिखाएंगे अंदर।
मूर्ती ज्या की अजमेर म्युझियममध्ये पण अशा टाईपमध्ये मूर्त्या आपण बघितल्याच. तर आता ह्या पण तेव्हाच्याच आहेत जुन्या सगळ्या मूर्त्या. बसायचं आहे, बस ना बाळा. आता हा व्हिडिओ ना थोडंसं फास्ट फॉरवर्ड करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. मला वाटतं सिटी पॅलेसचेच 2-3 पार्ट्स होतात की काय.
तर ही आहे म्युझिकल रूम म्हणू शकतो आपण. सगळे पहिल्याच्या काळातले सितार आणि बाकी सगळ्या म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स जे असतात ते सगळे आहे इथे, तुम्ही पुढे बघालच. आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पहिल्यापासूनच्या आत्तापर्यंतचे सगळे सितारचे प्रकार इथे बघायला मिळतात.
इथल्याच रेस्टॉरंटमध्येच दाल बाटी आणि हे
तर इथे आम्ही राजस्थानची फेमस दाल बाटी घेतली होती आणि दाल बाटी बऱ्यापैकी छान होती, टेस्ट होती. त्याच्याबरोबर चटणी दिली होती, चुरमा, सलाद आणि छाछ होता. तर व्हेज थालीबरोबर पण छाछ होताच आणि दाल बाटीबरोबर पण होता. तर म्हणजे ठीक होतं फूड, आम्हाला एवढं जास्त आवडलं नाही असं.
साधी भाजी, डाळ, राईस, चुरमा, 2 रोट्या आणि छाछ, बस एवढंच आहे.
दाल बाटी आम्ही भरपूर याआधी पण खाल्ल्या होत्या, पण ना ही दाल बाटी चांगली होती, पण व्हेज थाळीमध्ये ना खूपच साधी भाजी होती, बटाट्याचे बहुतेक पालक आणि बटाटा असेल आणि डाळ भात आणि दोनच रोट्या होत्या.
काय सजेशन, फूडचं सजेशन बघ.
आणि एक्स्ट्रा रोटी घ्यायची म्हणलं तर 25 रुपयाला एक रोटी होती, 50 रुपयाला दोन अशा. तर खूपच जास्त महाग होतं हे ते फूड, पण टेस्ट पण तितकीशी आम्हाला आवडली नाही.
हां, हे there is no facility for toilet.
तर चला आता इथून आम्ही निघालोय बाहेर आणि आमचं City palace बघून झालेलं. इथे थोडंसं हे आहे सजेशन आपलं द्यायचं होतं, तर फौजींनी काय देत आहेत आता बघूया.
हा पण दरवाजा आहे आणि याची कडी आणि सिस्टीम कसली आहे खतरनाक.
आणि हे बघू शकता जुन्या पद्धतीच्या कड्या किंवा किती मजबूत आहे ना पहिलाच सगळं.
आणि हे जे पहिलाचे दरवाजे
चला आता आपण बाहेर जाऊया.
लाकडी आहेत, लाकडी लाकडी आहेत. आणि ह्याला पण असे ना खिळे दिलेले. तर सगळ्याच पॅलेसमध्ये ना हे बघायला मिळतंच, मोठे मोठे असतात. तर ही जी या चला. इथून आम्ही आत गेलो. हे काय आहे?
चला तर मग आता आमचा City palace बघून झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर पार्ट 1 देखील नक्की बघा. Thank.